नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली जिल्ह्यात दमदार पाऊस, चांदोलीत धबधबे लागले कोसळू, ऐन उन्हाळ्यात सौंदर्य लागलं खुणवू आणि येरळा नदीही वाहू लागली तुडुंब. सांगली जिल्ह्यात गेल्या 8 दिवसापासून पावसाची संततधार सुरूच आहे. सतत पाऊस पडत असल्यामुळे ठिकठिकाणी पावसानं थैमान घातलं आहे. ऐन उन्हाळ्यात पावसाची संततधार सुरू झाल्यामुळे चांदोली धरण परिसरात सृष्टीचं सौंदर्य मात्र चांगलंच बहरू लागलं आहे. डोंगर रांगा हिरवाईने नटू लागले आहेत. जनजीवन मात्र जरी विस्कळीत झाले असलं तरी वातावरण मात्र आल्हाददायक आहे. तर काही ठिकाणी पावसाचे तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. दुबार पेरणीचंही संकट यायला लागलं आहे. चांदोली परिसरात गेल्या 8 दिवसापासून 30 ते 60 मिलीमीटर दरम्यान 24 तासात पाऊस पडलेला आहे. धरण पाणलोट क्षेत्रातील पाथरपुंज, निवळे येथे अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे 1,500 ते 2,000 क्युसेक्स पाण्याची आवक दररोज होत आहे. परिणामी धरणाच्या पाणीपातळीमध्ये वाढ होत आहे. या परिसरातील ओढे, नदी, नाले भरून वाहत आहेत. डोंगर रांगामधील छोटे मोठे धबधबे आपले अस्तित्व दाखवू लागले आहेत. ऐन उन्हाळ्यात कोसळणारे धबधबे हे आता सृष्टीचं सौंदर्य अधिकच खुलवत आहेत. त्यामुळे ते आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहेत. संततधार पावसामुळे उन्हाळी सुट्टीतील पर्यटन आता पावसाळी पर्यटनामध्ये रूपांतरित झालं आहे. चांदोली परिसरातील सर्वात मोठा उखळूचा धबधबा आता संततधार पावसामुळे पावसाळ्यापूर्वीच प्रवाहित झाला आहे. त्याचं सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावं असं दिसू लागलं आहे. हौशी पर्यटक खडतर मार्गातून प्रवास करत या धबधब्यापर्यंत पोचून पर्यटनाचा आनंद घेत आहेत. जवळपास 250 ते 300 फूट उंचावरून कोसळणारा हा उखळू धबधबा अत्यंत मनमोहक आहे. पावसाळा सुरू झाला की तो आपलं अस्तित्व दाखवतो. पावसाळ्यात जवळपास 4 महिने तो निरंतर वाहत असतो. ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान मात्र तो लुप्त होतो. यंदा ऐन उन्हाळ्यात तो प्रवाहित झाला आहे. त्यामुळे त्याचं सौंदर्य अधिकच खुलून दिसतंय. वारणावती आणि चांदोली परिसरातील उखळूचा धबधबा असा प्रवाहित झाल्यामुळं त्याचं सौंदर्य आता मनमोहक दिसत लागल्यामुळं या परिसरातील चांदोली अभयारण्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी ती एक पर्वणी ठरलं आहे.